आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज आमदार विद्यमान खासदार आजी माजी मंत्री यांची बैठक आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी घेतलेली होती त्या केसचा निकाल एवढ्या दोन तीन दिवसामध्ये त्या आम्ही नाव आणि चिन्हाच्या संदर्भामध्ये जी काय आमची मागणी आहे त्यानुसार तो निर्णय येतोय दोन तीन दिवसात सुप्रीम कोर्टाने द्यावा अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे जे आम्ही थांबलो आदर सा ते आदरणीय पवार साहेबांच्या प्रेमापोटी त्यांचे नेतृत्व हे राज्याला मान्य असणारे नेतृत्व असल्यामुळं साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढण्याचा आमचा सगळ्यांचा निर्णय आहे त्याच्यामुळे मान्य सुप्रीम कोर्टाने आम्हाला येत्या दोन तीन दिवसामध्ये आमचं नाव आणि चिन्ह द्यावं आणि ते नाव चिन्ह घेऊनच आम्ही आमची स्वतंत्र भूमिका म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली लढणारी पार्टी होती तेच अस्तित्व घेऊन आम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीला सामोर जाणार आहोत आमचं नाव आमचं चिन्ह हे पवारसाहेब होतं आहे आणि उद्या सुद्धा राहील त्याच्यामुळे बाकीच्या ज्या काही चर्चा आहेत या चर्चांना काही अर्थ नाही या ठिकाणी कुठल्या दुसऱ्या पक्षात या ठिकाणी मर्ज होणे दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर लढणे असा बिलकुल काही विषय नाही त्यानुसार आमचा महाविकास आघाडी इंडिया अलायन्सचा पहिला मेळावा हा चोवीस तारखेला शनिवारी म्हणजे पुढच्या शनिवारी चोवीस तारखेला सकाळी बारा ते तीन पुले लाए। बार्टी बार्टी हे या ठिकाणी पुणे शहरामध्ये आयोजित केलेलं आहे ज्याच्यामध्ये काँग्रेस असेल शिवसेना उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष असेल आमचा शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पार्टी असेल आम आदमी पार्टी माकप बाकप ही सगळी मंडळी एकत्रित आम्ही त्या मेळाव्यानुसार जाणार आहोत एकवीस तारखेला पवार साहेब हे मंचरच्या सभेला संबोधित करणार आहेत आणि एकूणच आमचा स्वतंत्र बाना कायम ठेवत येणाऱ्या दोन तीन दिवसांमध्ये जे आम्हाला नाव मिळेल चिन्ह मिळेल ते घेऊन या ठिकाणी लोकांसमोर जाण्याचा निर्णय आमचा झालेला आहे आणि आमचा इंडिया अलायन्सचा मेळावा हा पुणे शहरात पुणे शहर पुणे जिल्हा हा एकत्रित मेळावा पुणे शहरामध्ये संपन्न होणार आहे चोवीस चोवीस फेब्रुवारी सकाळी बारा वाजता सात चुकीच्या आदरणीय पवार साहेबांनी आज सुप्रीम कोर्टामध्ये जी आमची केस ऍडमिट झालेली आहे आमचं नाव चिन्ह काय असू शकेल या संदर्भातली चर्चा केलेली आहे त्याच्यामुळे कुठेही याच्यामध्ये दुसऱ्या पक्षामध्ये मर्ज होणे दुसऱ्या पक्षाचे चिन्ह घेणे या बातम्या तथ्यही नाही कुठेतरी आम्ही या ठिकाणी आलो काय किंवा आम्ही नका या ठिकाणी मर्ज होतो काय अशा प्रकारच्या चुकीच्या चर्चा करून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के या बातम्या पेरल्या जातात या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पक्ष शरद चंद्रजी साहेबांच्या नावाने जनतेमध्ये जाईल त्यांचं नाव त्यांचं चिन्ह घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका लढत आजही पवार साहेबांच्या नावाचं सा भय वाटत त्यांना आजही पवार साहेब हे त्यांचं पक्ष नाव चिन्ह घेऊन जर लोकांमध्ये गेले तर आपण या ठिकाणी विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत होऊ अशी भीती ज्यांना वाटती ते अशा प्रकारची चर्चा करतायत पण पवार साहेब या वयात सुद्धा आपला नका या ठिकाणी बाधा दाखवत आहेत आणि मला खात्री आहे की आम्ही हे नवीन चिन्ह आणि नवीन नाव येणारे दोन तीन दिवसात घेऊन राज्यातल्या कानाकोपऱ्या मध्ये नक्की जाऊन असं मंगल बांदल हे कुठले नेता या ठिकाणी राजकीय पंडित मला माहिती नाही पण त्यांच्या बातम्या ह्या निश्चित त्यांच्या आतापर्यंतच्या वेगवेगळ्या चर्चा त्या ठिकाणी कुठेतरी मुश्किल बनायच्या असं मला निश्चित वाट आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूज लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा